बंधू मतदान बंदोबीड विधानसभा मतदारसंघातून माझा मुलगा डॉक्टर विकास साठी माझ्यासोबत आपण राहिला त्याप्रमाणे योगेशला मतदान करून सहकार्य करावे सर्व धर्म समभाव या भावनेतून योगेश काम करतो आहे आता परत शहरात एक सहा कोटी पेक्षा जास्तीचे कामे योगेशच्या मार्फत होत आहेत माझ्या काळात बीड शहरातील ऐंशी टक्के सिमेंट रोड झालेले आहेत उरुरी सुरू आहेत कालिकानगर कॅनल रोड इमापूर रोड मोड्यातील रोड हॉस्पिटलमधील रोड सुभाष रोड शहरात यशवंतराव चव्हाण नाट्यगृह बेगर नेवाराग्रह तालुका स्टेडियम महापुरुषाचे पुतळे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण अहिल्याबाई सभागृहात येथे महिला बचत गटांना गाळे दिले खासबाग फ्रूट मार्केट उभारणे आहे महिला बचत गटांना अर्थसहाय्य केले बीड शहरात बाराशे गट स्थापन केले आहे पंतप्रधान व रमास योजना राबवली शहरात वृक्षारोपण केले गार्डन उभारले भैरवाडी परिसरात पंतप्रधान आवास योजनेचे अपार्टमेंट आप, पूर्ण झालेले आहे मराठा भावनाला जागा दिली मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी ठराव मांडणारी बीड भीड़, बीड ही पहिली नगरपालिका महाराष्ट्रात पहिली नगरपालिका आपण माझ्यावर विश्वास ठेवला गेली पंचवीस तीस वर्ष आपण प्रेम केले त्याबद्दल मी आपले आभार मानतो बीड शहर हे माझे मी माझे घर मानतो गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर योगेश्वर सारिका सामाजिक काम करत आहेत मी केलेल्या कामाची पावती म्हणून घड्याळ्या योज निशानीवर बटन दाबून योगेशला निवडून द्या ही विनंती करतो धन्यवाद माझा मर्थ घड्याळाला लडकी बहीण योजनेला माझा मंत्रळाला हे माझा मार्ग घड्याळाला लाडकच्या बहिणीनो मतदानाला चिंकून देऊ ला घड्याळाला देऊ डॉक्टर साहेबांना खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा कटलरी तेल पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क जुना मुंढा रोड बालाजी मंदिरजवळ बीड